प्रहार परिवाराच्या माध्यमातून आज चांदूर बाजारच्या आनंद सभागृहात भव्य रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. रक्तदानाच्या कार्यक्रमाचं आयोजन असं की की प्रहारचे दोन खंदे कार्यकर्ते सोपान कोरडे आणखीन ऋषभ गावंडे मध्यंतरी अकस्मात त्याचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. त्याले श्रद्धांजलीपर कार्यक्रमासाठी आज भव्य या ठिकाणी रक्तदानाचं आयोजन केलं आहे. हो, तुम्ही जर अंदर पाहत असाल तर शेकडोच्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्ते एकत्र झाले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर सध्या रक्तदान हे करत आहेत. हे बाई रक्तदान चालू आहे या ठिकाणी. हे बाई ह्या ताई बी रक्तदान करून राहिल्या बुवा या ठिकाणी तर. आणि या ठिवाय याशिवाय तिकडच्या बाजूला तुम्ही जर पाहत असाल तर प्रहारचे जे कार्यकर्ते आहेत हे सर्वजण रक्तदान करून आजच्या या कार्यक्रमातून ऋषभ आणि सोपान या दोघांना श्रद्धांजली देत आहेत. आता लोक शेकडो जणांनी रक्तदान केलं असून अजूनही भरपूर जण जे आहेत ते रक्तदानाची वाट पाहतात. प्रहार प्रहार जर म्हटली तर रुग्णसेवेच्या माध्यमातून त्याची पुऱ्या महाराष्ट्रात ओळख आहे आणि आपल्या दोन खंद्या कार्यकर्त्याला श्रद्धांजली द्यायसाठी आजच्या या कार्यक्रमात ते रक्तदान करत आहेत. तुम्ही हे सध्या या ठिकाणी असणारी हे गर्दी सारं पाहून राहिले आणि विशेष म्हणजे म्हणजे अमरावती जिल्ह्यातल्या भरपूर ठिकाणचे जे कार्यकर्ते आहेत हे सर्वजण आज आजच्या या कार्यक्रमासाठी आले आहेत. या सभागृहात स्वर्गवासी ऋषभ आणि स्वर्गवासी सुना सोपान याच्या मोठ्या अशा प्रतिमा लावून ते तुम्ही जर पाहत असाल तर जे प्रहारचे कार्यकर्ते आहेत हे सगळेजण श्रद्धांजली द्यायसाठी एकत्र आले आहेत. दोन होतकरू पोरं होते, दोन होतकरू पोरं अकस्मात निघून गेले. ज्या दिवशी निवा निकाल होता त्याच दिवशी याचा नागपूर रोडवर भयानक अपघात झाला आणि त्याच्यात ते दुर्दैवी गतप्राण झाले आहेत. तर हे सर्वजण तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी प्रहारचे जे खंदे सच्चे कार्यकर्ते आहेत, जे तळागाळातले आहेत की त्याला काहीच देणं घेणं नाही आहे, अशा बच्चूभाऊच्या एका शब्दावर तनमन धनानं एकत्र येणारे सारे कार्यकर्ते आजच्या कार्यक्रमात आल्याच्यानं एक श्रद्धांजलीच्या माध्यमातून भव्य असं रक्तदानाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे.
मैदान होता आणि चौथा मात्र आई वडिलासहित नाही तू तळ हे याचा विल्हेवाट आम्ही लावतो पण तू ते लढाले जा असा म्हणणारा हा इतिहास आहे. आणि म्हणून आम्ही पाहतोय का दुःख प्रत्येकाला असतं, दुःख येणारच आहे, ते काही मोडता मोडत नाही आहे, पण त्यासाठी इतिहास वाचणं फार महत्वाचं असतं. तो इतिहास हेच सांगतोय, तानाजी कोंढाण्यावरचं युद्ध लढताना तानाजी कामी आला आणि लग्नाची तयारी तयारी आम्ही पाहतो तिथून दोन दिवसानं घरात होती आणि काका सूर्याजी सुद्धा कामी आला.
हा इतिहास जर आपण लक्षात घेतला तर मग दुःखाला थोडा आवर घालण्याचा प्रयत्न आपण त्याच्यातून करता येतो. काही हे अशा प्रकारचं आमचं जर पूर्वज जर अशा पद्धतीनं काम करत होते, कित्येक असे प्रसंग आपण पाहतोय का स्वातंत्र्याच्या लढ्यातले आम्ही पाहत होतो आणि ते प्रसंग आम्ही डोळ्यासमोर ठेवावं लागेल. गेला तो आपला होत नाही आणि राहिल्यासाठी आता आम्हाला प्रचंड ताकदीनं समोर कसं जाता येईल. पराजय माणसाला हरू शकत नाही, एखादा मृत्यू सुद्धा माणसाला हरू शकत नाही, हरवणारा माणूसच होऊ शकत नाही. आणि म्हणून आम्ही ठरवलं पाहिजे का काही गोष्टी नशिबानं, काही गोष्टी आम्हाला स्वीकारणं गरजेचं असतं आणि त्या ताकदीनं पुन्हा त्या वेगानं आम्हाला काम करण्याची गरज असते. जाती पाती धर्माच्या पलीकडे मानवतेचं हे नातं निर्माण करण्याचं रक्तदान शिबिर, ते आता हे रक्त कोणाला जाईल आम्हाला माहीत नाही. युपीवाल्याला जाईल का हिंदूला जाईल का मुसलमानाला जाईल, तेल्याला जाईल का माळ्याला जाईल का पाटलाला जाईल का धनगराला जाईल माहीत नाही. कारण ते पवित्र दान आहे आणि पवित्र दानामध्ये जात धर्म पंथ पाहता कामा नये. असं कोणी आलं का इथं मी रक्त देतो बरं, ते हिंदूलाच गेलं पाहिजे बरं, मुसलमानाने गेलं पाहिजे. किंवा एखादा मुसलमान असा आला का का रक्त देतो पण मुसलमान को जाना चाहिए, बचना तो वही चाहिए. ह्या ह्या ज्या भावना आहेत ह्या भावना रक्तदानात कामी येत नाही. लक्षात घ्या. तुमच्या अंगावर उद्या जो तलवार मारण, तुमच्या धुऱ्याच्या भांडणाच्या माणसाला हे रक्त जाऊ शकते, लक्षात ठेवा. ज्याला तुम्ही वाटलं तर हा मेला पाहिजे उद्या, त्याला हे रक्तदान वाचू शकतं. म्हणून जो रक्तदाता आहे ना तो तुमच्या धुऱ्यावरच्या भांडणाचं वैर तोडण्याचं काम करतोय. आमचं वैर तोडण्याचं काम इथं हे रक्तदान शिबिर करत असतं. म्हणून तुमच्या आमच्या डोकीतल्या जाती पाती धर्माच्या अतिशय लहान भावना असणारा जो विचार तुमच्या आमच्या डोक्यात आहे, मी या जातीचा, मी या धर्माचा, त्या विचारावर आला असणाऱ्या लोकांनी रक्तदानच करू नये. त्यांनी मोठा विचार घेऊन व्यापकता भूमिका घेऊन आम्हाला हे रक्तदान करायचं असतं. आणि ते रक्तदान शिबिराची ही चळवळ आपण पुन्हा या सभागृहामध्ये, चळवळ चांगली आहे पण प्रसंग वाईट आहे. दोघं गेल्यानंतरच आणणारं हे रक्तदान शिबिर जरी आम्ही पाहतो दानवत्व आणि वीरता दाखवत असेल, पण त्याच्या मागे एक दुःखाची झालर आहे, दुःखाचा काठ आहे. गेलेले माणसं आता डबल पाहायला भेटणार नाही, ते आयुष्यात कधी येणारही नाही. आयुष्य एवढं सगळं सुंदर असताना सुद्धा ते सोडण्याचा प्रसंग त्यांच्यावर आला. नियतीनं घात केला किंवा आपण काय चुकलं ह्या जरी गोष्टी असल्या तरी याच्यावरून त्यांचे दोघांचे फोटो पाहून हे लक्षात घ्या का माझं प्रत्येक पाऊल हे लोकांना वाचवासाठी आणि मला जगण्यासाठी कसं निर्माण करता येईल याचा प्रयत्न आपण करू. नाहीतर मग गेले रेस्टॉरंटवर तिथूनच व्हॉट्सअप चॅट करणं सुरू केले. तुमच्या एका शब्दानं रक्तरंजित क्रांती होऊ शकतं, रक्तरंजित दंगल होऊ शकतं. एक शब्द माणसाला मारतं आणि एक शब्द आम्ही पाहतोय दंगल करायला कारणीभूत ठरतं. ते आमच्या हातून होऊ नये एवढी सुद्धा खबरदारी आपण घेतली पाहिजे. नाहीतर दिवसा आपण चांगले असतो, रात्री मात्र तुमचं सगळं बैकून जातं. आणि त्याच्यामुळं आम्ही पाहतोय का असलं नसलं सगळं वाटोळं आपण पाहतो निर्माण करत असतोय. आणि म्हणून आपण सर्वांना धन्यवाद देतोय. या रक्तदान शिबिरामध्ये ज्या ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केलं त्या त्या सर्व रक्तदात्यांना खरं तर त्यांना नतमस्तक होतो. विद्यार्थी संघटनेनं जे काही आयोजन या शिबिराचं केलं त्यांनाही पण धन्यवाद देतो. आणि हा आता आपण एका तरी दीड तासात पासष्ट ते सत्तर बॉटल इथं दिल्या. तुमच्या मनातली ही तळमळ अशी जागृत राहू दे. दुःखात सुखात दानत्वाचा आमचा विचार नेहमी कायम राहू दे अशी प्रार्थना करतो आणि तो दोन शब्द संपवतो.
प्रहार विद्यार्थी सेनेचे सोपान कोरडे आणि ऋषभ गावंडे हे दोन युवा माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या निकालानंतर अत्यंत उद्विग्न उद्विग्न झाले होते आणि त्यामध्ये त्यांचा एक दुर्दैवी अपघात झाला. त्या दोघांचाही दुर्दैवी अपघात निधन झालं आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. निवडणूक जय पराजय ह्या टेक्निकल बाबी असतात, त्याचा प्रहार कधी विचार करणार नाही आणि करतही नाही. पण सामाजिक वसा माननीय बच्चूभाऊंनी सांगितलं आहे की आपलं समाजकार्य आपल्याला असं सुरू ठेवायचं आहे आणि त्याच अनुषंगाने आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. फार मोठ्या संख्येने रक्तदाते स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी आलेले आहेत. महिला सुद्धा आहेत, पुरुष सुद्धा आहे, युवक सुद्धा आहे, युवती सुद्धा आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने ते रक्तदान करून त्या दोघांच्याही स्मृतींना या ठिकाणी अभिवादन करतायत आणि त्यांचं रक्त कुठल्या गरजूच्या कामात पडेल आणि रक्ताच्या माध्यमातून त्यांच्या स्मृती जिवंत राहतील यासाठी या प्रहारचा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
बूंद चाहे रक्त की हो, चाहे पसीने की हो, चाहे जल की हो, हर बूंद अनमोल है।
हे समीकरण आणि परिभाषा प्रहार पंचवीस वर्षापासून जाणते. त्या परिभाषेची अखंड परंपरा आजच्या स्वर्गवासी सोपान कोरडे आणि ऋषभ ऋषभ गावंडे यांच्या झालेल्या दुर्दैवी दुर्घटनेचं निमित्त साधून त्यांना श्रद्धांजली म्हणून आजचा हा कार्यक्रम आहे. निवडणुकीमध्ये दोन पावलं मागं गेलं त्या चार पावलं समोर आहे हा विषय न ठेवता सेवा, विचार, धोरण आणि आशीर्वादाच्या लढाईत पराभव जयापेक्षा पराभवाची चर्चा अखंड महाराष्ट्रात आहे. या अखंड परंपरेचं जे चित्र समोर आहे की अपराजित योद्धा योद्धा सेनापती बच्चूभाऊ कडू यांची समाजकारणाचा हा वसा आजच्या रक्तदानाच्या माध्यमातून पुन्हा महाराष्ट्रात चर्चेत राहील. आणि आजचा दिवस हा रक्तदानाच्या चळवळीत निवडणुकीच्या वातावरणानंतर नंतर सुद्धा सुवर्णाक्षरात लिहिला जाईल हे अंतिम सत्य आहे. काळाच्या ओघात संकट माणसावर आले तर त्याला तोंड देता येते, पण हातात हात घालून जर अनेक संकट एकाच वेळेस आले तर त्याला तोंड देण्याची क्षमता प्रहारमध्ये आणि बच्चूभाऊ मध्ये आहे. आमच्या सोबत राज्याचे मुख्य प्रवक्ते जितूभाऊ दुधाने आहे. हा सुद्धा हा धाडसी विचार ते सुद्धा जाणून आहेत आणि या विचाराचं विश्लेषण आजच्या रक्तदानाच्या, समाजकारणाच्या, सेवा, त्याग, आशीर्वाद या लढाईचं संपूर्ण चित्र या सभागृहात असंख्य युवा शक्ती, प्रहार युवा शक्तीच्या माध्यमातून पूर्ण चांदूर बाजारच्या अवतीभोवती आजच्या वातावरणातून पसरलेला आहे. निवडणुकीत राजकारणाची चर्चा खूप होते आणि सत्तेपर्यंत जाणारे लोक खूप आहे, परंतु सामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचणारी फक्त एकमेव प्रहार आणि बच्चूभाऊच आहे हे या चळवळीच्या माध्यमातून आणि आजच्या दिवसाच्या माध्यमातून स्पष्ट झालं. जय प्रहार, जय किसान, जय जवान.
प्रहार परिवारातील दोन उमलते पूर्व चिरंजीव स्वर्गीय ऋषभ श्यामसुंदर गावंडे व स्वर्गीय सोपान नितीनदादा कोरडे यांचा दिनांक तेवीस अकरा ला रात्री दुःखद अपघात झाला व त्यामध्ये ते स्वर्गवासी झाले. प्रहार परिवाराला एकाच दिवशी दोन आघात झाले. तेवीस तारखेला माननीय बच्चू भाऊंचा इलेक्शनचा निकाल लागला आणि त्याच संघर्षातून म्हणा किंवा त्याच गडबडीतून हे दोन उमलते फुलं प्रवास करता असताना त्यांचा ऍक्सिडेंट झाला व ते आमच्यातून निघून गेले.
दोन आघात एकाच दिवशी आम्ही सहन केले आणि त्याला सामोरे जात जे बच्चूभाऊ कडू यांनी पंचवीस ते तीस वर्षापासून प्रहारची ओळखच या रक्तदानातून चालू केली, त्यामुळं भाऊ व या प्रहार विद्यार्थी संघटना व प्रहार परिवारातील सर्व आम्ही गेलो तर ती रक्तदानाची चळवळ तेवत ठेवायची म्हणून भाऊंनी आम्हाला संदेश दिला, मार्गदर्शन केले व त्यानिमित्त या दोन आमच्या विद्यार्थी संघटनेच्या कार्यकर्त्यांना खरी श्रद्धांजली कशी व्हायची, तर मग या आज आम्ही या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं की ज्याची प्रहारने रक्तदानाची, रक्तदान म्हटलं का प्रहार हे कुठंतरी नातं जुळलेलं आहे आणि खरी श्रद्धांजली या रक्तदानाच्या मधून व्हायला जाईल म्हणून आज आम्ही या आनंद सभागृहात, ज्या आनंद सभागृह खरं प्रहारच्या चळवळीचा प्रत्येक साक्षीदार आहे, ते आनंद सभागृह चांदूर बाजार येथे त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता या शिबिराचं आयोजन केलं व त्याला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. म्हणजे आज आता जवळजवळ बारा साडेबारा वाजता एक दीड तास झाला आहे, एकशे पन्नास बॉटल रक्तदान होऊन चुकलेलं आहे. म्हणजे जवळजवळ तीनशे ते चारशे रक्तदान बॉटल, म्हणजे कुठेही प्रहारचा कार्यकर्ता नटला नाही व त्या आव्हानाला बच्चूभाऊच्या व या सर्व प्रहार परिवाराच्या आव्हानाला आज उतंड प्रतिसाद मिळवला व भाऊंनी श्रद्धांजली अर्पण करत असताना भाऊंनी म्हटलं का गडे हो, ही चळवळ तुम्ही खंडित ठेवू नका, आपण तरी ते मग निवडून येवो नाही येवो हे चालत असते, पण ही जी आपली सेवेची चळवळ आहे ती तुम्ही अखंडित ठेवू नका. तुम्ही ही चळवळ ठेवली तर खरंच या मार्फत आपण त्यांच्या श्रद्धांजली खरी होऊ. ह्या भाऊंनी आज आम्हाला इथं मंत्र दिला व त्या मंत्राचा आम्ही पुढे पण पालन करू व ही सेवा अशीच अखंडित चालू ठेवू. धन्यवाद.